अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
नगरसेवक सुदामभाऊ दामू शेवकरी सभापती यांनी बैलपोळा साजरा केला. त्यावेळेस सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. पैलवान दाद्या पाटील अध्यक्ष, पैलवान दाद्या शेवकरी हिंदकेसरी जॉकी, गाडामालक सोहमदादा सुदाम भाऊ शेवकरी, गाडामालक समर्थदादा सुदामभाऊ शेवकरी, पैलवान आदित्यभाऊ पवार, पैलवान आनंददादा बिलेवार, सार्थक कोकाटे, विहान कोकाटे. नगरसेवक सुदामभाऊ दामू शेवकरी सभापती, पैलवान दाद्या पाटील अध्यक्ष, पैलवान दाद्या शेवकरी हिंदकेसरी जॉकी, गाडामालक सोहमदादा सुदामभाऊ शेवकरी, गाडामालक समर्थदादा सुदामभाऊ शेवकरी, पैलवान आदित्यभाऊ पवार, आनंददादा बिलेवार, सार्थक कोकाटे, विहान कोकाटे, शुभम शेवकरी, भरत शेवकरी, ओम सोनवणे, आफान शेख, साद मणियार.
शंभू बैलगाडा संघटना चाकण आमचे पारंपरिक पद्धतीने आम्ही दरवर्षी प- प्रमाणे बैलपोळा साजरा करीत असतो. आतापर्यंत माझ्या ह्या बैलांनी चांगले घाट मारलेले आहेत, बरेचसे फायनल पण मारलेली आहे. माझा बंडे आहे, बाबडे आहे. आज हे देवरूपाने माझ्या दारामध्ये एक म्हणजे देवच नंदीच माझ्या दारात आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांचा सगळ्यांचा त्या आदर करतो. माझ्या सगळे सहकारी पोरांना जे आमची जर साहिल असेल, सार्थक असेल, समर्थ असेल, सोहम असेल, सार प्रथमेश दादा असेल, असे सगळे माझ्या मला सहकार्य करतात बैलांना हे करायला. आणि या बैलपोळ्याच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. हा मग दिवस.
नव्वद चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर आहे ना हे आहे का फोटो कुठे मागे. एक मिनिट थांबा, सांगतो परत.
तू असं जागी फिरत जा ना, जा ना बाहेर.
.